गेले वीस वर्ष त्याही पूर्वी जवळजवळ दहा बारा वर्ष म्हणजे तीस वर्षाचा कालखंड माझा एका पक्षाबरोबर गेला त्या ठिकाणी निष्ठेने काम केलं पक्षाला यश मिळवून दिलं तीन तीन वेळा नगरपालिका मिळवून दिली आणि अहोरात्र संकट समय असेल किंवा चांगल्या वाईट घटनांमध्ये मी नागरिकांच्या बरोबर राहिलो परंतु एखाद्या कार्यकर्त्याचं सुख आणि दुःख काही नेतृत्वांना त्याची कल्पना येत नाही परंतु उपसद कार्यकर्ता आणि पक्षाला बळ देणारा कार्यकर्ता याची दखल रवींद्र भाऊ चव्हाण यांच्यासारख्या नेत्यांनी या ठिकाणी घेतली आणि मला भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश दिला खर तर भारतीय जनता पक्षामध्ये माझा प्रवेश होऊ नये यासाठी अनेक लोकांनी प्रयत्न केले किंवा अनेक लोकांनी देव पाण्यात बुडवले परंतु इथल्या सर्व देवता किंवा भारतीय जनता पार्टीचे शीर्ष नेतृत्व ही माझ्या बरोबरती होती आणि विशेष करून मला या ठिकाणी मला अभिमान सांगावं वाटेल की या जिल्ह्यातले दोन्ही आमदार असतील जिल्हा प्रमुख असतील सगळे तालुका अध्यक्ष असतील अध्यक्ष असतील किंवा भारतीय जनता पार्टीचा या जिल्ह्यामधला कार्यकर्ता हा माझ्या पार्टी मागे अगदी भक्कमपणे या ठिकाणी उभा राहिला आणि म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश करू शकलो आदरणीय देवेंद्र भाऊचं नेतृत्व या ठिकाणी आपल्याला आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या दृष्टिक्षेपातला आपल्याला भारत या ठिकाणी घडवायचा आहे प्रदेशाचे अध्यक्ष सन्मान्य रवींद्र भाऊ चव्हाण यांचं बळ आपल्या आहे त्यामुळे आपल्याला चिंता करण्याचं कारण नाही भारतीय जनता पक्षामध्ये आपण सर्व माझ्या सहकारी या ठिकाणी आल्यानंतर इथल्या नगर परिषदेचं इथल्या विधानसभेचं एकंदरीत चित्र सवान तुमाल कि या ठिकाणी बदललेलं आहे आणि म्हणून चव्हाण साहेब तुम्हाला या ठिकाणी सांगतो की या जिल्ह्यामध्ये आपल्याला इथं इथून प्रत्येक स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थेवरती प्रत्येक निवडणुकीमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा झेंडा या ठिकाणी फडकला या ठिकाणी दिसेल असा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो या कोकणामध्ये गेले अनेक वर्ष एका विशिष्ट पक्षाची सत्ता आहे आणि मग या ठिकाणी दुसरा पक्ष या ठिकाणी पुढे जाऊ नये त्यासाठी पद्धतशीरपणे प्रयत्न केले जातात परंतु आपलं लक्ष विशेष करून या कोकणावरती आहे या विधान विधानसभेतला कोठ्यावरती निधी गेल्या दहा वर्षातला आपण दिलेला आहे या जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या भागांमध्ये विधानसभेमध्ये भरभरून निधी देणारे हे आपले नेते आहेत परंतु त्याचं श्रेय मात्र दुसरे घेत होते परंतु इथून पुढे आपण मला शब्द दिल्याप्रमाणे या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या भागामध्ये विकासात्मक गोष्टीसाठी लागणारा निधी हा सन्माननीय भाऊंच्या माध्यमात भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून गावागावात या ठिकाणी पोहोचला जाईल हा शब्द देण्यासाठी चव्हाण साहेब या <laughs> ठिकाणी आमच्या कोकणातल्या फार का अपेक्षा नसतात रस्ता पाणी वीज त्याचप्रमाणे आमच्या कोकणातल्या भाऊ रोजगारा देखील संधी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झाल्या पाहिजे या सगळ्या बाबीसाठी रविभाऊ आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत मला एवढं सांगायचं सा आहे की आमची सगळी मंडळी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्याला आपण सन्मानाने या ठिकाणी सामावून घेण्याची मला कल्पना आहे भविष्याच्या वाटचालीला आपण भक्कमपणे माझ्या पाठीमाग आणि माझ्या सहकार्यांच्या पाठीमागं उभं राहावं अशी एक विनंती आपल्याला करतो आपला अधिक वेळ घेणार नाही पण आपला आज आपल्या खेडसाठी तरी धावता दौरा दिलेला आहे आचारसंहिता लागलेली आहे आणि मी रविभवन रविभवन सांगणार आहे की ह्या खेड नगरपालिकेवरचा भारतीय जनता पार्टीचा झेंडा आपल्या हाती फिरवण्यासाठी या ठिकाणी यायचा आहे या नगरपालिकेमध्ये बहुमतामध्ये सत्ता ही भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी असेल हे शब्द तुम्हाला मी या ठिकाणी देतो आपला अधिक वेळ घेत नाही मी आपल्याला आपण एवढ्या व्यस्त वेळ कार्यक्रमात वेळापत्रकात या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र